Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे मी तर म्हणतो बाकीचे प्रॉडक्ट आणि आपलं प्रॉडक्ट याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
फक्त 20 दिवसामध्ये या ठिकाणी कळीचा स्ट्रोक निघाला आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाद केला पण वाया नाही गेला, ही ती तुमची खात्री आमची. शेतकरी मित्रांनो, आज नमस्कार. आज आपण आलो मुक्काम पोस्ट पिंपळगाव माळवी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर येथील आपले डाळिंब शेतकरी श्री सावळेराम वाघुले साहेबांच्या आपण डाळिंबाच्या प्लॉटवरती आहे. तर या डाळिंबाच्या प्लॉटसाठी आपले Rama Agrotech Company प्रतिनिधी श्रीयुत विकास शिंदे साहेबांनी या ठिकाणी यांना मार्गदर्शन केले. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ या बागेला कशा प्रकारे यांनी मार्गदर्शन केलं आणि या बागेचं पाणी फोडले तारीख आणि आजची तारीख, तर यात म्हणजे दिवस किती झाले आपण त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी विकास शिंदे, पिंपळगाव माळवी, Rama Agrotech प्रतिनिधी. तर आमचे शेतकरी श्री वाघुले सावळीराम, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ त्यांनी कसं नियोजन केलंय ते.
नमस्कार सांगा.
नमस्कार, मी वाघुले सावळेराम. तर ह्या बागाला मी 10 फेब्रुवारीला पाणी फोडलं होतं आणि त्याच्यानंतर Rama Agrotechचं डाळिंब स्पेशल समृद्धी म्हणून मायक्रोन्यूट्रन्स आणि हे ठिबकद्वारे सोडलं.
डाळिंब पीक मायक्रोन्यूट्रिएंट
त्याच्यामुळं इतका रिझल्ट आला ना बागेला, जी कॅनॉपी, पानाची साईज आणि निघतानीच असे खूप व्यवस्थित
मादीचं प्रमाण चांगलं आहे बा, गुण चांगली, मोठी गुण आहे.
मादीचं प्रमाण, मोठी गुंज आणि पानाची साईजसुद्धा भरपूर मोठी आणि त्याच्यामुळं झाडाची ग्रोथ भरपूर झाली आणि
रिझल्ट तुम्हाला म्हणजे असं डोळ्याने दिसतो का नाही?
रिझल्ट खूप दिसले. म्हणजे मी तर म्हणतो बाकीचे प्रॉडक्ट आणि आपलं प्रॉडक्ट याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे आणि ह्या प्रॉडक्टमुळं झाडाची ग्रोथ चांगली झाली, फुटायलासुद्धा एकदम व्यवस्थित फुटवे बाहेर निघाले आणि व्यवस्थित समाधानी आहे मी या प्रॉडक्टबद्दल. खूप असं म्हणजे बागामुळं आणि ह्या प्रॉडक्टमुळं मला खूप व्यवस्थित वाटतं का झाडाला हे सोडलं ना प्रॉडक्ट, त्याच्यामुळं खूप व्यवस्थित समाधानी आहे मी.
म्हणजे तुमचं म्हणणं आलं आहे की तुम्ही पाणी फोडले 10 फेब्रुवारीला, आज तारीख आहे 2 मार्च, बरोबर?
हो, 2 मार्च. हो,
तर 10 फेब्रुवारीच्या 2 मार्च दिवस किती झाले आपले? फक्त 20 दिवस झाले.
20 दिवस झाले.
तर मला सांगा शेतकरी मित्रांनो की म्हणजे आपण म्हणतो की बाकी शेतकरी लोक आहेत तर त्यांनी पाणी फोडले आसपासच्या बागे लोकांनी आणि आपल्या आज बागेला पाणी फोडले, तुम्हाला फरक काय वाटतो बरं?
हो हो,
20 दिवसामध्ये तुम्हाला चौकी आली का, पानाची काळोखी आली, कॅनोपी आली आणि दुसरं म्हणजे इतक्या दिवसामध्ये लगेच 20 दिवसामध्ये कळीचा स्ट्रोक पण चांगला निघाला आहे, म्हणजे माझी संख्या पण चांगली निघाली आणि महत्त्वाचं म्हणजे कॅनोपी जबरदस्त आहे.
काळोखी आली एकदम व्यवस्थित, सगळं म्हणजे समाधानकारक. हो हो, कॅनॉपी जबरदस्त आहे. आणि याला म्हणजे मी ते स्टोरेज काळामध्ये जे घातलं होतं ना, जे आपले समृद्धी म्हणा, सृष्टी, हे ड्रम सोडले होते, तर त्याच्यामुळं झाडा अजूनच फुटवे आणि हे निघायला खूप मदत झाली.
शेतकरी मित्रांनो, त्यांनी सर म्हणतात म्हणल्याप्रमाणे सरांनी रेस्ट पिरियडमध्ये Rama Agrotech कंपनीचं म्हणजे यांना बाग धरताना नाही पण रेस्ट पिरियडमध्ये Rama Agrotech company सोडून त्यांनी शेड्यूल वापरलं होतं. तर त्यांनी त्यावेळेस खर्च केला. त्याच्यानंतर आज तुम्हाला झाडात दिसतंय कॅनोपी वगैरे हे सगळं संपूर्ण त्यांनी रेस्ट पिरियडमध्ये चांगलं काम केलं.
चांगलं.
त्यामुळे त्यांच्या आज बागेत तुम्हाला दिसते की फक्त 20 दिवसामध्ये पानाची लांबी, पान बघू शकता की पार म्हणजे आपलं 3-3 इंचापर्यंत पान वाढलेलं आहे आणि पानाची लांबी रुंदी खतरनाक आहे, चौकी पण जबरदस्त आहे, पान पण रुंद आहे आणि काळोखी जबरदस्त आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो की पानाची लांबी जवळजवळ तुम्हाला सांगतो 3 इंचापर्यंत पान वाढलेलं आहे, 2 इंच 3 इंचापर्यंत ॲव्हरेजली पान वाढले आणि झाडाला पूर्णपणे काळोखी आहे. आणि सध्या हे पहा सर, या ठिकाणी फक्त 20 दिवसामध्ये या ठिकाणी कळीचा स्ट्रोक निघाला आहे आणि ती पण कळी निघते पूर्णपणे, ती मादी निघू राहिली आणि मादीचा कळीचा स्ट्रोक पण जबरदस्त आलेला आहे. त्याच्यामुळे सरांना रिझल्ट म्हणजे त्यांनी आता तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय म्हणायचं आहे,
नाही, एकदम व्यवस्थित आणि समाधानकारक आणि डाळिंबा बाबतीत तर नंबर एकच.
मग तुम्हाला असं वाटतंय का कमी खर्चात इथं काम होऊ शकतं Rama Agrotechमध्ये?
कमी खर्चात आणि मन समाधान होतं असं
म्हणजे तुम्ही हे खर्च केल्यावर तुम्हाला समाधान वाटतंय की मी Rama Agrotech कंपनीला मी खर्च केला प्रोडक्टला, पण ते प्रोडक्ट वापरून मी समाधानी झालेलो आहे, माझ्या प्लॉटमध्ये चांगली काळोखी आलेली आहे, कळी चांगली आलेली आहे, आहे का नाही?
समाधान होतं. हां, हो, समाधानकारक सगळं व्यवस्थित झालं.
सरांना मी निमकरणबद्दल पण माहिती दिली होती, तर त्यांनी एक फवारा घेतलेला आहे.
हो.
तर आपण ड्रिपमधून सोडल्यानंतर किती दिवसांनी फवारा घेतला होता?
त्याच्यानंतर चौथ्या दिवसांनीच फवारा घ्या नेमकरण.
तर निमकरणचा फवाऱ्यामुळे तुम्हाला म्हणजे कसं बदललो, काय वाटतं, म्हणजे काय
नाही नाही, त्याच्यामुळे ना म्हणजे मधमाशी आली म्हणजे त्याच्यावर काय परिणाम नाही झाला आणि जे थ्रिप्स म्हणा तुडतुडे
आता झाडावरती काही थ्रिप्स वगैरे काही विषय पण नाही.
काहीच नाही, विषयच नाही.
आपण किती हलवलं तरी काही काही उडणार नाही, काय नाही काय नाही.
हो
आणि टेम्परेचर आता सध्या उन्हात येतं, आपण तरी झाडाची काळोखी वगैरे एकदम एक नंबर दिसते उन्हात सुद्धा.
हो हो.
तुम्ही या बागेला सर काही बाकीचं केमिकलची फवारणी घेतलेली आहे का?
नाही, अजून नाही.
फक्त तुम्ही निमकरण फवारणी केली, मग तुम्हाला निमकरण फवारणी केली तुम्हाला काय वाटलं बागेमध्ये बदल काय वाटला तुम्हाला?
हो, निमकरंज फवार. बदल म्हणजे असं झालं का ह्या केमिकल नसल्यामुळं जर माशीचं प्रमाण कमी झालं तर जी आता कळी निघू राहिलेली त्याच्यामुळं डायरेक्ट मधमाशी येऊन बसते तिथं.
हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जर कळी सेटिंग होत असताना किंवा कळी निघत असताना तर तुम्ही निमकरण जर फवारणी घेतली तर मधमाशीला अडचण येत नाही, बरोबर आहे सर?
बरोबर, एकदम बरोबर आहे.
म्हणजे तुमचा एक अनुभव येतो की तुम्ही नाही का आतापर्यंत तुम्ही म्हणताय की निमकरण जर आपण कळी अवस्थेमध्ये किंवा सेटिंग अवस्थेमध्ये जर निमकरण Rama Agrotech company निमकरण जर फवारणी केलं तर तुम्हाला माशीला अडचण येणार नाही, येतच नाही.
हो, येतच नाही, येतच. हो,
आणि त्याच्यामध्ये आता तुम्हाला काय फरक वाटला अजून निमकरण फवारणी केल्यानंतर?
निमकरंज फवारणी म्हणजे आणि ते लवकर मावा थ्रिप्स तर नाहीच राहिलं.
मावा थ्रिप्सला काय फरक पडतो तुम्हाला? आळीला काय फरक पडतोय?
हा, आळीसुद्धा अजिबात नाही.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, निमकरण म्हणजे फक्त म्हणजे मावा थ्रिप्स तुडतुडे आळीला काम तर करतंच आहे, दुसरी गोष्ट रोगाला
आणि टिकून राहतं असं झाडावर.
टिकून राहतं झाडामध्ये ना, असं लवकरात लवकर फवारणी करायची गरज नाही दुसरी लगेच.
बरं.
आणि झाडाचं आहे ना, तिने म्हणजे असे अंडे घातलेले असते हे ते सुद्धा नष्ट होते ते एकदम सगळे. जे फवारणी केली निमकरणचं त्याचा इफेक्ट जास्त दिवस टिकून राहतो. आपण जर आमुशाला त्याची फवारणी केली तर पुढल्या याच्यापर्यंत 15 दिवस तरी काहीच गरज पडत नाही.
तुम्ही आता निमकरण फवारणी करताय, मग तुम्हाला निमकरण फवारणी करता मग किती पाणी फवारणी करता?
हो,
पाणी 2.5 लिटर.
250 लिटर.
मग किती खर्च लागतो तुम्हाला त्याला निमकरणचा?
निमकरणचा काय 400-500 रुपयापर्यंत खर्च येतो, याच्यावर नाही येतलं इथले.
शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये सरांचं म्हणणं आहे मावा थ्रिप्सला काम तर करतच आहे, पण कमी खर्चामध्ये काम होतंय. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं कळीचा स्ट्रोक पण चांगला आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये माझी कळी आलेली आहे, ती पण काडीला माल आहे सगळा. सर धन्यवाद, तुम्ही आम्हाला येता माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, हे पहिला फक्त एक फक्त पाणी फोडून फक्त 20 दिवस झालेले आहेत आणि आता फक्त आता गुंजायचं प्रमाण चाललं आहे, कळीचं प्रमाण चाललं आहे. तर आपण येत्या एक महिनाभरामध्ये परत आपण या बागेची शूटिंग घेणार आहोत भाग 2मध्ये. तर या कशा प्रकारे शूटिंग होती, कशा प्रकारे कळीला स्ट्रोक येतोय, कशा प्रकारे शूटिंग होते, तर आपण पुढे भागात पाहणार आहोत. तर या भागामध्ये शेतकऱ्यांचं डाळिंब असून द्या, कांदा असून द्या, ऊस असून द्या, तरकारी पीक असून द्या, तर जरूर आमचे Rama Agrotech company प्रतिनिधी श्री विकास शिंदे सरांना संपर्क करावा आणि तुमच्या बागेमध्ये, तुमच्या शेतामध्ये Rama Agrotech कंपनीचं प्रोडक्ट उत्पादन आपल्या बागेवर ते आलं पाहिजे आणि तुमचा खर्च कमी होणार आणि तुमचं उत्पन्न वाढणार आहे. तर जरूर एकदा Rama Agrotech कंपनीच्या प्रतिनिधींना कॉन्टॅक्ट करा. आम्ही बांधावरती येऊन आम्ही काम करतोय. तर विकास सर, आता आम्ही तुम्हाला रिकमेंड केलंय, तर तुम्ही शेतकऱ्यांना बांधावर जाऊन तुम्ही मार्गदर्शन करणार का?
हो सर, आपण करतोयच आहे, आपला प्रयत्न पण चालू आहे आणि यांना पण आपण तेच इथं स्वतः येऊन मी स्वतः बघून जात असतो काय परिस्थिती आहे, काय नाही. पिंपळगाव माळवी पंचकृषीतील सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे का माझा नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून सर्व औषधी मिळतील त्यांना. Rama Agrotechचे authorised dealer Sai agro services, आपल्याला तुम्हाला सर्व प्रॉडक्ट मिळतील. मार्गदर्शन व सल्ला तुमच्या बांधावर येऊन प्रत्यक्षात आपण देऊ. धन्यवाद.